हिंदवी स्वराज्याच्या पहिल्या विजयी लढाईचा साक्षीदार म्हणून किल्ले सुभानमंगळ ओळखला जातो. नीरा नदीच्या जवळील चित्रबेट नावाच्या टेकडीवर किल्ले सुभानमंगळचे 1470मध्ये बांधकाम सुरू झाले, तर 1515मध्ये या किल्ल्याचे बांधकाम पूर्ण झाल्याची नोंद या ठिकाणी आपल्याला आढळते. तुम्ही पाहू शकता, सर्वत्र किल्ल्यावरती झाडी पसरलेली आहे आणि या झाडीमध्ये किल्ल्यावरील असलेल्या ऐतिहासिक वास्तू या झाकल्या गेलेल्या असाव्यात असा अंदाज आहे. तर पाहूया आपल्या पुढं कोणत्या ऐतिहासिक वास्तू भेटते का आणि किल्ल्याचा इतर परिसर सुद्धा या व्हिडिओद्वारे आपण दाखवण्याचा प्रयत्न करणार आहोत. अक्षरशः झाडाखाली बसत बसत या ठिकाणी आपल्याला मार्ग काढावा लागला आहे. पाहू शकता, प्रत्यक्ष किल्ल्यावरती फिरण्यासाठी मार्ग सुद्धा व्यवस्थित नाहीये. किल्ले सुभानमंगळ, ज्या किल्ल्यावरती स्वराज्याची पहिली लढाई झाली होती किल्ले सुभानमंगळ घेण्यासाठी, त्या किल्ल्यावरती सर्वत्र झाडी वाढलेली आहे आणि या झाडीतून आपला मार्ग काढत काढत किल्ला प्रदक्षिणा पूर्ण करायची. चला बघूया, दुर्लक्षित किल्ला आहे, किल्ल्यावरती संवर्धनाचं काम होणं गरजेचं आहे. पाहू शकता, अरे देवा, आणि त्या झाडीतून आपण आता बाहेर पडलो थोडंसं. हा.